पैठण तालुक्यातील मुरमा भीमनगर व मुरमा ग्रामपंचायत कार्यालय येथे संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून बौद्ध वंदनाचे पठण करून संविधान उद्देशिकांचे सामूहिक वाचन करण्यात आले. यावेळी श्रिया उद्धव मगरे हिने संविधानाचे महत्त्व सांगत भारतीय संविधान हे आपल्या लोकशाहीचे बळ आहे. संविधानामुळेच आपल्या देशात लोकशाही नांदत आहे. संविधानाने प्रत्येक नागरिकांना मूलभूत अधिकार दिले आहेत, तितकीच जबाबदारीही जाणली पाहिजे. समानता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुता या मूल्यांवर भारत उभा आहे. सर्वांनी संविधानातील मूलभूत कर्तव्याचे पालन करून देशघडणीत सक्रिय सहभागी झाले पाहिजे. यावेळी सरपंच दिनकर मापारी, माजी सरपंच एकनाथ फटांगडे, ग्रामपंचायत सदस्य अजय लेंभे, गोपीचंद आहेर, जनार्दन मगरे, उद्धव मगरे, रामेश्वर मोटे, सुधाकर मगरे, शिवाजी मगरे, ज्ञानेश्वर थावर, साईनाथ चिडे, संजय आहेर, कैलास मोटे, सचिन पोटफोडे, किशोर मोरे, हरिभाऊ आहेर आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Siddharth Magar, MCN news, Pachod.